नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत पावभाजी मसाला. घरच्या घरी केमिकलरहित पावभाजी मसाला कशा पद्धतीने बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. आपण बाहेर मार्केटमधून पावभाजी मसाला आणतो आणि तो फ्रीजमध्ये ठेवतो, पण तो फ्रीजमध्ये जास्त दिवस राहत नाही आणि पावभाजी आपली छान बनत नाही. त्यासाठी घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि हा पावभाजी मसाला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. 3 ते 4 महिने ह्या पावभाजी मसाल्याला काहीच होत नाही. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पावभाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे धने, बडीशोप, जिरे, आमचूर पावडर, मिरची, लाल मिरची आहे, चक्रफूल, विलायची, छोटी विलायची, मोठी विलायची दोन्ही लागते, पण मी इथे छोटी विलायची घेतली आहे, मिरे, लवंग, दालचिनी, तमालपत्र, हळद, लाल तिखट आणि काळं मीठ एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. धने जेवढे घेतले आहे त्याच्या अर्धा पट आपल्याला जिरे घ्यायचे आहे. आता हे आपण भाजून घेऊया. लाल मिरचीची जे आतील बिया आहेत त्या काढून आपल्याला भाजायच्या आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आणि ही जी मिरची आहे आपल्याला अजिबात करपू द्यायची नाही, नाहीतर करपट वास येतो मसाल्याला. एकदम कमी गॅसवर आपल्याला फक्त फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम भाजून घ्यायची आहे. करपट वास लागू द्यायचा नाही त्याला, म्हणून आपल्याला एकदम कमी गॅसवर आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. थोडीशीच भाजायची आहे, काढून घेऊया. आता आपण धने भाजून घेणार आहोत. त्यामध्येच आपण जिरे घालूया. धने आणि जिरे पण आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. हा मसाला तुम्ही नक्की बनवून बघा, अतिशय छान भाजी बनते. बाहेरच्या मसाल्यामध्ये केमिकल असतं, त्यामुळे थोडे थोडे भाजत आले की आपल्याला त्यामध्ये बडीसोप मिक्स करायचे आहे. जर तुम्ही 1 वाटी धने घेतले असेल तर अर्धी वाटी तुम्हाला जिरे घ्यायचे आहे आणि परत त्याच्या अर्धीच्या निम्मे बडीशोप घ्यायची आहे. असं प्रमाण घ्यायचं आहे तुम्हाला. भाजून झालेले आहे. आता आपण विलायची, मी छोटी विलायची घेतली आहे, मोठी विलायची पण घातली तरी चालेल. दालचिनी, लवंग, तमालपत्र, चक्रफूल. चक्रफूल नाही घातलं तरी चालेल, त्या जागी तुम्ही मोठी विलायची घालू शकता. मी इथे थोडंसं घातलेलं आहे. हे भाजताना पण आपल्याला सतत हलवायचं आहे, म्हणजे आपला मसाला छान होतो. मसाल्याचा वास एकदम छान येत आहे. जास्त वेळ भाजायचा नाही आपल्याला, एकदम मंद आचेवर आपल्याला भाजायचं आहे. भाजताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण की थोडा जरी करपट वास आला तर आपला मसाला हा चांगला होत नाही, म्हणून एकदम कमी गॅसवर भाजायचा आहे आपल्याला. आपलं भाजून झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्स करायचं आहे सर्व. मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हळद घालूया अगोदर, हळद अर्धा चमचा. हे काश्मीरी लाल तिखट नाही, हे आपलं साधं लाल तिखट आहे. जर तुम्हाला जास्त कलर हवा असेल तर काश्मीरी लाल घालू शकता. मी मिरची घातलेली आहे म्हणून मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आमचूर पावडर आणि हे काळं मीठ घालायचं आहे. तर बारीक करून घेऊया. बघू शकता आपला मसाला तयार आहे. खूप जास्त टेस्टी बनतो, तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान भाजी लागते. फक्त जर तुम्हाला कलर अजून लाल हवा असेल तर तुम्ही यामध्ये काश्मीरी लाल मिरची जी भेटते ती मिक्स करू शकता, म्हणजे याचा कलर फक्त लाल येईल. तर हा मसाला एकदम परफेक्ट आहे.
बघू शकता. आणि हा मसाला तुम्ही 3 ते 4 महिने स्टोअर करून ठेवू शकता. पण एवढा दिवस ठेवला तर त्याचा वास निघून जातो, म्हणून हवे तसा लागेल तसा तुम्ही बनवू शकता. बाहेरचं केमिकलचं खाण्यापेक्षा घरच्या घरी अतिशय छान पद्धतीने बनतो आणि खूप छान भाजी बनते. तुम्ही नक्की बनवून बघा. स्टोअर करून ठेवू शकता. या बरणीमध्ये मी ठेवलेला आहे. बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये हा बनतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.